नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
दीड दीड वर्ष पगारी होत नाही का? लेकरं बाळांना का खायचं घरी? आज आम्ही जर कुठलं देणं घेणं असलं, दुखणं आलं तर तुम्ही जर आम्हाला मदत करत नाही, मग काम करून आमचं काय अर्थ आहे सांगा तुम्ही? अडचणीला जर तुम्ही देत नसता, हा म- करोनाच्या काळामध्ये बी तेवढं काम केलं, त्याचा काय विषय नाही, पण दीड वर्ष झालं आम्ही हो का काम केलं, आम्हाला टायमाला पगार भेटत नाही. आणि मागितलं आलो देतो, तुम्हाला अकाउंट नंबर द्या, आम्ही त्याच्यावर टाकतो, ही भाषा त्यांनी बोलते. द्या पगार म्हणलं की आई घरी बसा, नसलं तर कामाला यायचं नाही, आणि मग अं, तुम्ही अं, थांबा चार दिवस आठ दिवस देतो. मग आम्हाला घरी बसावं लागते. व्याजी लोकांचे पैसे पाच नऊ दहा न काढून आम्ही गट भरताव सर. हा, काय दुखणं भाणं येऊ द्या, घरामध्ये येऊन बघते आणि म्हणते आलोच पाच मिनिटात तुम्हाला पैसे देतो, परत त्यांनी फिरून बघत नाही तर का चालले का नाही. आज लेकरं शाळेत जायचे, त्यांना दप्तर नाही, वह्या त्यांना काहीच नाही सर.
नाही, इथं आल्यानंतर पगार काय म्हणतायत, देतायत का मग काय म्हणतात?
अजून काहीच आश्वासन काहीच देत नाही. चार दिवसात देतो, दोन दिवसात देतो, असं हीच चालू आहे सर दीड वर्ष.
काम मात्र सतत चालू आहे.
हा, काम सतत चालू आहे, कंटिन्यू काम चालू आहे. हा, लोकांचे धुणं भांडे करताव तेवढंच का हाती घर चालतंय आणि व्याजी पैसे काढून हो आम्ही गट भरताव सर. पोट सहित असं भरायला आम्ही मोताब झालेलो आहोत सध्या ह्या कंडिशनला.
शेवटी आपल्याला पगार यांनी नाहीच दिला वेळेत तर काय काय असणार आहे तुमचं आंदोलन सगळ्यांचं?
काम बंद करून ठेवणार होतो.
काम बंद करणार.
हा.
इथं प्रशासनाला आपण विनंती केली का की पगार द्या आमचा वगैरे, वेळोवेळी बोललात का?
हा, भरपूर वेळेस बोललो आम्ही.
गुत्तेदार काय म्हणताय?
गुत्तेदार असंच बोलते, चार दिवसात देऊ, बिल देऊ द्या, बिलावर सही करा, नाही तर असं तसं म्हणते तर. हा, आणि फोन उचलत नाही तर फोन केले की चार वेळेस फोन केला तर त्यांनी फोन कुणाचा उचलू शकत नाही तर. हा.
ठीक आहे. आपल्यासोबत काही हा, तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत सर, टायमावर पगार हो, व्यवस्थित आमचं घर चालावं, दुसरं काय नाही.
गुत्तेदार सहकार्य करत नाही का?
करत नाही, करत नाही.
हम्म.
त्यांनी फोन उचलायला राजी नाहीत सर, फोन उचलत नाही.
हम्म.
तर फोन केले की फोन उचलत नाही, तर नंतर च- चौथ्या पाच वेळेस केलं की मोबाईल बंद होऊन जात सर त्यांचा.
किती महिन्यापासून पगार थकीत आहे?
<clears throat> दीड वर्ष झालं पगार नाही सर, दीड वर्ष झालं पगार नाही.
आपलं काय मत आहे?
पगार मागितली की पगार देतो देतो महिन्यानं दीड महिन्याने, आणि बिल सही नाही. आठ महिने आठ आठ लाख रुपये काहीतरी घेतलेत म्हणे. ते म्हणले मी फक्त डिपॉझिट घेतलेले, मी बिल आणि काढलो नाही, आणि बिल काढल्यानंतर पगारी तुमच्या.